नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये जो फिशपाम विक्रीला येतो, तर तो विक्रीला गोवा असेल, सिंधुदुर्ग असेल, त्या भागातून फिशपाम विक्रीला यायचा. त्याला माडाची पानं सुद्धा म्हणतात देशी भाषेमध्ये. आणि त्याच्यावर गव्हर्नमेंटने किंवा सरकारने त्याच्यावर विक्रीसाठी बंदी बंदी घातलेली आहे, कारण का पर्यावरणाची हानी होती म्हणून किंवा पर्यावरणातली झाडं तुटली जात आहेत, त्या हिशोबाने पर्यावरणाने किंवा गव्हर्नमेंटने त्याच्यावर बंदी आणलेली आहे आणि पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्रीसाठी त्याच्यावर बंदी आणलेली आहे. शेतकरी मित्रांनो, फिशपाम मार्केटला विक्री बंद झाल्यानंतर कोणकोणत्या फुलांना मार्केटमध्ये मागणी वाढेल किंवा जी काही बाकीचे कट फ्लॉवरमध्ये आयटम आहेत त्याचे बाजारभाव नक्कीच वाढण्यास मदत होईल, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, काल चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ॲग्रोनमध्ये एक बातमी छापून आली. फिश पाम आहे, म्हणजे जो त्याला माडाची पानं सुद्धा म्हणतात फिश पानला, तर त्याच्यावर पुणे गुलटेकडी फुल मार्केटने बंदी घातलेली विक्रीसाठी. म्हणजे कट फ्लॉवरमध्ये तो आयटम विकला जायचा, म्हणजे डेकोरेशनसाठी फिश पामचा वापर व्हायचा. खरं तर मित्रांनो, फिश पाम हे शेतात लावलेलं नसून ते जंगलामधनं त्याची तोडून आणायचे आणि मार्केटला त्याची विक्री व्हायची. पण जे वनरक्षक होते सिंधुदुर्गमधले, तर त्यांनी असं सांगितलं की फिश पाम तोडल्यामुळं काय होतं की फिश पाम जी तोडणारी व्यक्ती होत्या ते काय करायचे, नुसती पानं न तोडता सगळे संपूर्ण झाड तोडलं जायचं आणि झाडावरचे जे किडे आहेत हे किडे तुमच्या नारळाच्या झाडावरती बसायचे. म्हणजे नारळाच्या झाडाकडं सगळे जे किडे असतील, काही पेस्ट असतील, त्या सगळ्या नारळाच्या झाडावर येऊन बसल्या आणि नारळाचं उत्पादन आहे, उत्पादनामध्ये थोडीशी घट व्हायला लागलेली आहे. दुसरी गोष्ट, फिश पाम ची पानं आहेत, पानं सोडून त्याच्यावर जी फळं यायची, म्हणजे फिश पामला जी फळं यायची ती फळं तुमचं हत्ती असेल तर हत्तीच्या आवडीची फळं आहेत, त्याला शेकरू वगैरे म्हणतात, आणि ती जी फळं आहेत ही फळं हत्ती आवडीने खातो. म्हणजे हत्तीचं जे अन्न आहे ते अन्न आता कुठेतरी नष्ट व्हायला लागलं. त्यामुळं वन विभागाने त्याच्यावर मोठी कारवाई केली. जी व्यक्ती मार्केटमध्ये ती विक्रीसाठी आणेल आणि जो विक्रेता ती फिश पाम मार्केटमध्ये विकल त्याच्यावर अगदी फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल होणार आहे. शेतकरी मित्रांनो, फिश पाम ही वनस्पती ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे त्या जंगलामध्ये ही वनस्पती आढळते. बरेचसे लोक काय करायचे, त्याला तोडून आणायचे, पण त्याची नुसती पानं न तोडता सगळं मुळासकट झाड तोडायचे. त्यामुळं पर्यावरणात सुद्धा ऱ्हास होत होता. त्यामुळं जे वन विभाग होतं, सिंधुदुर्गचं वन विभाग असेल, रत्नागिरीचा असेल किंवा गोव्यामधील काही वन विभागाच्या मदतीनं त्यांनी सर्व मार्केट कमिटीमध्ये पत्र दिले की बाबा त्याच्या विक्रीसाठी मार्केटमध्ये बंदी केलेली आहे. तसं सर्वच मार्केट कमिटी यांना त्याचं पत्र दिलेलं आहे की बाबा तुम्ही त्याची विक्री करू नका आणि जर विक्री केली तर फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, फिशपाम म्हणजे माडाची पानं जर मार्केटमध्ये विक्री करण्यासाठी बंद झाली तर त्यामध्ये तुम्हाला फायदा असा होणार आहे की कामिनी असेल, म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही जर कामिनीची रेट पाहिली आता तर मार्केटमध्ये कामिनीची रेट पूर्ण डाऊन होते. अगदी दोन रुपये, तीन रुपये, चार रुपयांनी एक बंच हा कामिनीचा विक विकला जायचा. शेतकरी मित्रांनो, जे कामिनी उत्पादक शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना आता कामिनीची लागवड केली, काही शेतकऱ्यांना कामिनीची लागवड करायची, त्यांच्यासाठी आता चांगली संधी आलेली आहे. कारण का मार्केटमध्ये आता फिशपाम मार्केटमध्ये विक्रीसाठी येणार नाही आणि मार्केटमध्ये जरी कामिनीची आवक वाढली तरी कामिनीचे रेट हे मार्केटमध्ये चांगले राहतील, कारण डेकोरेशनला कामिनीचा वापर केला जातो, तसाच फिश पामचा बी डेकोरेशनसाठी वापर केला जायचा. पण आता ते मार्केटला विक्रीसाठी आता येणार नाही. त्यामुळे फायदा असा होणार आहे की कामिनीचे जे रेट आहेत ते कामिनीचे रेट शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये चांगले राहतील. बऱ्याच लागवडी कामिनीच्या झालेल्या आहेत. मी स्क्रीनवर दाखवलं बा, कामिनीची ज्या लागवडी, त्या लागवडी पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, काही अहमदनगरचा भाग असेल, नाशिकच्या काही भागामध्ये शेतकऱ्यांनी आता कामिनीची लागवड केलेली आहे. आणि दराचं गणित म्हटलं तर कामिनीचे दर हे पूर्ण कोलॅप्स झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कामिनी उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी किंवा फिशपाम मार्केटमध्ये आता गायब होतोय आणि कामिनी उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगली गोल्डन अपॉर्च्युनिटी म्हणता येईल किंवा चांगले दर राहण्याची शक्यता आता वर्तवली जाते. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे रोजच्या रोज बाजारभाव म्हणजे कट फ्लॉवरमध्ये तुमचा कामिनी असेल, बाकी तुमचा जरबेरा असेल, आस्टर असेल, झेंडू असेल किंवा कलर गुलाब असेल, रेग्युलर टॉप सिक्रेट गुलाब असेल, बाकी कार्नेशन असेल, पिंक डिझी असेल, गोल्डन डिझी असेल, सर्व फुलपिकांचा बाजारभाव मेमाणे कृषी आमच्या युट्यूब चॅनल तुम्हाला मी अपडेट करत असतो. आणि रोजच्या रोज शेतकऱ्यांना एका क्लिकवर बाजारभाव पाहावयास मिळतात. एका क्लिकवर वीस ते पंचवीस प्रकारचे फुलांचे बाजारभाव आपण दाखवत असतो. आणि हा उपक्रम गेले आपण दीड वर्षाला चालू केलेला आहे. म्हणजे पहिले शेतकऱ्यांना समजत नव्हतं की फुल मार्केट काय आहे, मार्केटमध्ये कोणकोणत्या फुलांची विक्री होते, कोणकोणती फुलं मार्केटला विकली जातात, किंवा शेतकऱ्यांना फक्त झेंडू माहिती होती, शेवंती माहिती होती आणि गुलाब माहिती होता. पण त्याच्या व्यतिरिक्त काही अशी फुलपिकं आहेत का त्याच्यातून शेतकऱ्यांना दोन रुपये चांगले भेटणार आहेत. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपडेट करत असतो आणि अजून सुद्धा नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, अजिबात अजिबात विसरू नका. धन्यवाद.